नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. कामशेत येथील सुन्नी मुस्लिम जमातच्या वतीने नुकतेच इस्लाम धर्माचे आद्य संस्थापक प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची एक हजार पाचशेवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. ज्या जयंतीच्या निमित्ताने मक्का मदिनेची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली होती व या प्रतिकृतीची कामशेतच्या बाजारपेठेतून भव्य अशी मिरवणूक काढली. या मिरवणुकीच्या निमित्ताने निघालेला जुलूस हा कामशेतमध्ये चर्चेचा आणि आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. दूरदूरवरून ग्रामस्थ मक्का आणि मदिनेच्या प्रतिकृतीचे दर्शन कामशेतच्या बाजारपेठेत घेत होते. कामशेतच्या बाजारपेठेतील पंडित नेहरू विद्यालयापासून अमिना मस्जिदपर्यंत, कामशेत पुणे मुंबई हायवेलगत असणाऱ्या तेरा गुंठा मैदान यापर्यंत सर्व मुस्लिम बांधवांनी हा ईदचा जल्लोष साजरा केला. मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने हा जुलूस कामशेत शहरामध्ये काढण्यात आला होता. शांती, बंधुता, न्याय आणि मानवतेची शिकवण देणाऱ्या इस्लाम धर्माचे विविध प्रकारचे फलक, झेंडे, पताका यांनी कामशेतच्या बाजारपेठेमध्ये चांगलीच शोभा आणली होती. त्यामुळे भव्य अशी ही शोभायात्रा कामशेत बाजारपेठेतून मुस्लिम बांधवांनी काढली आणि त्यानंतर कुसगाव रोड येथे असणाऱ्या मैदानावर सामूहिकरित्या कार्यक्रम पार पडले. यावेळी मुस्लिम बांधवांनी शांतता, मानवता आणि बंधुता यांचा संदेश दिला आणि मक्का मदिनाची उभारलेली ही प्रतिकृती कामशेतमध्ये आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली. या संदर्भातील पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.